श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जय आजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु. जय जय श्री सागर विलासा, माया चक्र चालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमारमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्यां समान, शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे ते हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण, चेती प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमा सारखी. नाभी कमल सुंदर ती, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ चननी तैसी पै. जानुपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती, रक्तपंकजा समान. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्म शंख चक्र, चार हस्ती आयुधे. कांसे कसिला पितांबर, विद्युल्लते समतेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभयजंगा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, ज्याते अहोरात्र ध्याती, नारदादी ऋषिवर्य. ज्याते कमलाकरे चुलित, संध्यारागा समान रक्त, तळवे योग चिन्हे मंडित, वर्णित वेद शिणले. 14 विद्या 64 कला, ज्याते वर्णित थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला, अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, लिहू न शकले महिमांवर, तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमो तया.
त्या महाविष्णूंचा अवतार गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयांची. जो सकळ विद्यांचा सागर, 64 कलांचे माहेर, रिद्धिसिद्धीचा दातार, भक्तपालक दयाळू. मंगल कार्याकरिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा. सकळ कार्यारंभी जाणा, करीती ज्याच्या नामस्मरण, ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण, निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वर प्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती ती अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. ज्याची या कृपे करोन सच्छिष्या लादे दिव्य ज्ञान, तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चये. तेवी असता माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांची या नमस्कार, वारंवार साष्टांग. मी मती मंद यज्ञ बाळ, घेतली असे थोराळ, ती पुरविनार दयाळ, सद्गुरु आपणची. नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदनांते सोशिले, कौतुके करुणे वाढविले, रक्षिले आजवरी. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन, चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार, दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युल्लते समान. कामधेनू असोनी जवळी, हाती धरिली असे झोळी, जो पाहता एका स्थळी, कोणासही दिसेना.
चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन, करोनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवदने, दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. नाना विद्या कला अस्तालागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेष नटणे जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले, नास्तिक मत वादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोणत्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडोनी, आपुला विख्यात महिमा जनी, गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैलतीर, परी आत्मसार्थक करावया साचार, मी न तेथे जाहलो. किंवा अफाट गगना समान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपीलिक म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजे.
तैसी असे माझी आळ, बाळ जाणुनी लडिवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती वरदहस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथांत, सफल होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. ऐसे ऐकोनी अभयवाणी, संतोष झाला माझिया मनी, यशस्वी होऊनी लेखनी, ग्रंथ समाप्ती प्रती होवो. आता नमू साधुवृंद, ज्यासी नाही भेदाभेद, ते आत्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष, प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथरचना पाहून, ज्ञातेही डोलविती मान, तयांचे चरण नमिले. ईशचरणी जडले चित्त, ऐसे तुकारामादिक भक्त, ग्रंथारंभी तया नमित, वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी, मज दीनावरी कृपा करोनी, आपण हृदयस्थ राहोनी, ग्रंथरचना करवावी. आता करू नमन, जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विद्वान, श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर, ऐसा श्रोतृ समाज थोर, मतिमंद मी त्यांच्या समोर, आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण, एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण, आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध, मराठीही न ये शुद्ध, नाही पडलो शास्त्रछंद, कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी, आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी, तियेकडे न पहावे.
न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती करजोडोनी चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोन सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठाकुनी बद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करिला आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण भागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे कैसा सहस्त्र कर दृष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यती राजपद कल्हार विष्णू कवी होऊनी भ्रमर ज्ञानमधुस्तव साचार रुंची तेथे घालीतसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोड हा.